तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
amanapur येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मेळाव्याचे उद्घाटन. आज amanapur येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. मेळाव्याचे उद्घाटन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पलूस तालुका अध्यक्ष दीपक मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यासाठी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या व त्यांनी आपले ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून घेतले. या मेळाव्यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दिलेले स्वयंसेवक व अंगणवाडी सेविका यांच्याकरवी सर्व महिलांचे अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने भरून घेतले गेले. या मेळाव्याप्रसंगी बोलताना पलूस तालुका अध्यक्ष दीपक मोहिते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जवळजवळ शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तरी पण महाविकास आघाडी व विरोधक बावड्या उठवत आहेत की या योजनेमध्ये महिलांना फक्त दोनच महिने पैसे दिले जाणार आहेत व निवडणुकीनंतर हे बंद होतील. ज्यावेळी मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनीही ही योजना राबवली त्यावेळी येथील विरोधकांनी सुद्धा अशाच वावड्या उठवल्या होत्या. त्यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी आर्थिक तरतूद करून महिन्याला एक हजार रुपये देण्याचे ठरवले होते. ते महिलांना दिले व महिलांचे आर्थिक सक्षमीकरण केले व निवडणुकीनंतर सुद्धा महिलांना एक हजार रुपयेमध्ये आणि दोनशे पन्नास रुपये वाढवून दरमहा बाराशे पन्नास रुपये दिले जातात. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. तरी विरोधकांच्या कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता महिलांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा व महायुतीचे शासन पुन्हा महाराष्ट्रात आणावे असं आवाहन मोहिते यांनी केले. यावेळी माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा कारखाना संचालक सुरेश पाटील, योजनेच्या सदस्य आशाताई मोहिते, ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच बालिका पाटील, उपसरपंच मोनिका अनुगडे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.